आणि आता वळूया आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. सख्खा मामा ठरलाय पक्का वैरी. भाचीच्या लग्न समारंभातील जेवणात कालवलं विष, दैव बलवत्तर म्हणून नातेवाईक वाचले. महाभारतातील शकुनी मामानं भावंडांमध्ये युद्ध होण्यासाठी खेळी खेळली, तर कंसानं स्वार्थापोटी आपल्या भाचीचा जीव घेतल्याच्या कथा आपण पुराणात वाचलेल्या आहेत. आत्ताच्या युगातही मामा स्वतःच्याच भाचीच्या लग्नात वधूवर आणि नातेवाईकांच्या चक्क जीवावर उठल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. Kolhapurातील उतरे गावामध्ये ही घटना घडली. भाचीचं लग्न अमान्य असलेल्या मामानं लग्न समारंभातील स्नेहभोजनात विष टाकलं. मामाचं हे दुष्कृत्य आचार्याच्या लक्षात आल्यामुळं पुढचा अनर्थ टळला.
शाकाहारी जेवण ठेवलं होतं, म्हणजे बासुंदी होती, भाजी होती, कोशिंबीर होती, चपात्या केलेल्या होत्या. त्या सर्व चपात्यांच्यावर त्याने ते शिंपडायला लागला. ते लक्षात येताच पै पाहुणे मंडळी सगळी जमलेली होती तिथं. सगळ्या लोकांनी त्याला धरलं आणि धरून त्याला विनंती केली, असं करू नकोस. आणि त्याला धरल्यानंतर त्याला विनंती केली, विनंती करून त्याला तिथं घालवलं. पण हा प्रकार एवढा वाईट होता की वेळेस त्या लोकांनी बघितलं, लक्षात आलं म्हणून बरं झालं, अन्यथा जर लक्षात आलं नसतं तर किती लोकांचे काय म्हणजे आपण कल्पना करू शकत नाही, इतका अहंकार झाला असता.
नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे आपण बघूया. सेजल पाटील तिच्या मामाकडे उतरे गावात राहत होती. तिचे प्रेमसंबंध प्रशांत पाटील या तरुणाशी होते. प्रशांतच्या कुटुंबियांनी सेजलला मध्यस्थापर्यंत मागणी घातली होती. दोन्हीकडील कुटुंबियांनी या लग्नाला मान्यता दिली आणि लग्न ठरवलं. सेजलच्या मामाला हा प्रेमविवाह मान्य नव्हता. मामानं लग्नाला विरोध करण्यासाठी लग्नातील स्नेहभोजनात विष टाकलं. विष टाकल्याचं आचार्याच्या लक्षात आलं. आचार्यानं तत्काळ दोन्हीकडील नातेवाईकांना ही बाब सांगितली. बनवलेलं जेवण नातेवाईकांना दिलं गेलं नाही, त्यामुळे सुदैवानं मोठा अनर्थ टळला.
मामानं केलेलं दुष्कृत्य आचार्याच्या लक्षात आल्यानं पुढचा अनर्थ टळला.
दोन्ही शिकलेली चांगली होती. विवाह त्यांनी व्यवस्थित झाला होता, घरच्यांचा विरोध नव्हता. अशा अवस्थेत जे मामाने कृत्य केले ते दुर्दैवी आहे. असं व्हायला नको होतं. पै पाहुणे आणि आचारी लोक त्या ठिकाणी उपस्थित होते म्हणून पुढचा आनंद टळला.
केवळ लग्नाला विरोध म्हणून भाची आणि लग्नाला आलेल्या नातेवाईकांच्या जीवावर उठलेल्या मामावर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.
घरच्यांची संमती आहे, पण तरीही मामाला विरोध करायचा होता आणि मामानं काल एक चांगल्या चाललेल्या सुखी संसाराला वळण लावलं वाईट आणि नशिबाची साथ होती म्हणून ह्या उतरे गावातील कोणत्याही माणसाला दुखापत झाली नाही. परंतु मामानं जे कृत्य केलं, जे अन्नामध्ये विष कालवायचा प्रकार केला, त्यामुळे उतरे गाव ह्या जिल्ह्यातील नव राज्यामध्ये आज गाजत आहे. मामाच्या या चुकीमुळं बऱ्याच जणांचा जीव गेला असता, परंतु ज्या सतर्कतेमुळे ज्या आचार्यांनी असेल किंवा गावातल्या ग्रामस्थांनी असेल हा प्रकार पाहिला, त्यामुळे हा विषबाधेचा प्रकार या गावामध्ये टळला गेला. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, Kolhapur.